महाराष्ट्रात ठाकरे विरुद्ध पवार हा सामना सुरू झालाय. राज ठाकरेंनी आधी मणिपूरवरून आणि नंतर मराठवाड्यात झालेल्या आंदोलनांवरून शरद पवारांना टोला लगावलाय. पवारांनी देखील त्याला आपल्या खास शैलीमध्ये प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात हा रिपोर्ट. राज ठाकरेंनी माझं नाव का घेतलं?
राज ठाकरेंनी दोन तीनदा माझं नाव का घेतलं मला कळलेलं नाही.
शरद पवारांचा राज ठाकरेंना सवाल. महाराष्ट्रात पुन्हा ठाकरे विरुद्ध पवार वॉर. ठाकरे विरुद्ध पवार असा सामना महाराष्ट्रात पुन्हा रंगलाय. शरद पवार आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्रातले दोन दिग्गज नेते. एकमेकांवर वार पलटवार करण्याची एकही संधी त्यांनी कधी सोडली नाही. आता शरद पवार विरुद्ध राज ठाकरे असा सामना सुरू झालाय. मराठवाड्यात राज ठाकरेंच्या विरोधात मराठा कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केलं. यामागे शरद पवारांचा हात असल्याचा आरोप राज ठाकरेंनी केला. तर त्यांनी कारण नसताना माझं नाव का घेतलं असा सवाल पवारांनी केलाय.
हा माझा संपूर्ण दौरा, या संपूर्ण दौऱ्यामध्ये जरांगे पाटलांचा काही संबंध नव्हता, म्हणजे त्यांचा विषय पण नव्हता. पण त्यांच्या आंदोलनाच्या मागून शरद पवार आणि उद्धव ठाकरेंसारखी मंडळी ज्या प्रकारचं राजकारण करतायत, जे मला मराठवाड्यामध्ये दिसतंय, पुढच्या 3-3.5 महिन्यामध्ये ह्यांना जेवढे काही दंगली घडवता येतील आणि जेवढ्या काही मराठवाडा, खास करून मराठवाड्यामध्ये जेवढ्या काही गोष्टी यांना घडवायच्या तेवढ्या घडवण्यासाठी म्हणून यांचे सगळे प्रयत्न सुरू आहेत.
राज ठाकरेंनी दोन तीनदा माझं नाव का घेतलं मला कळलेलं नाही, कारण मी या रस्त्याने कधी जात नाही. मला maharashtra थोडासा ओळखतो, तरी कारण नसताना माझं नाव घेतलं एवढंच सांगतो. मी सुद्धा मराठवाड्यात फिरतो, मलाही लोकांनी अडवलं, मलाही निवेदन दिलं. असं हे फॉरवर्ड करतात का मला निवेदन द्या, मला अडवा.
राज ठाकरे आणि पवारांमध्ये वाद होण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. याआधी मणिपूरच्या मुद्द्यावरूनही दोघांमध्ये चांगलाच वाद पेटला होता.
हे घडलं मणिपूरमध्ये, आजूबाजूच्या राज्यातही घडलं, खाली कर्नाटकामध्ये घडलं आणि अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रात काही घडेल का काय अशी चिंता वाटायला लागली.
मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी याला हातभार लावू नये, कळलं का? महाराष्ट्राचं मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी घेतली पाहिजे.
मणिपूरचा भूमिका आणि ही तो प्रश्न वेगळा होता.
त्याला राज ठाकरे म्हटले की तुम्ही त्याला हातभार लावू नका.
हातभाराचा प्रश्न कुठे येतो? मी आत्ता बोललो हे हातभाराचं लक्षण आहे का सोडवण्याचं लक्षण आहे?
ठाकरे विरुद्ध पवार वादात आता रोहित पवारांनीही उडी घेतली आहे. राज ठाकरेंमध्ये हिंमत असेल तर त्यांनी फडणवीसांच्या विरोधात बोलावं असं आव्हान रोहित पवारांनी दिलंय.
राज ठाकरे साहेबांमध्ये हिंमत असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल बोलावं की जर जातीय द्वेष नाहीतर या दोन विविध समाजामध्ये द्वेष जर कोणी निर्माण केला असेल तर भाजपच्या लोकांनी केलेला आहे. तर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे भाजपचा जर फायदा होत असेल असेच वक्तव्य राज ठाकरे साहेब करत असतील.
लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला, तेव्हापासून शरद पवारांवर टीका करण्याची एकही संधी ते सोडत नाहीत. आता विधानसभेला मनसे स्वबळावर लढणार आहे, मात्र उद्धव ठाकरे आणि शरद पवार हेच राज ठाकरेंच्या निशाण्यावर असतील असंच चित्र दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.